नमस्कार. आज आपण एका अशा महान व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी इतिहासाची दिशाच बदलून टाकली. हो, आपण बोलतोय छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, एका युगाच्या उदयाबद्दल. चला, ही प्रेरणादायी कहाणी सोप्या शब्दात समजून घेऊया. ही कहाणी कुठल्या रणांगणावरून नाही, तर या शब्दांनी सुरू होते. एका आईने, जिजाऊंनी आपल्या मुलाच्या शिवाजीच्या मनात स्वराज्याचं जे बीज पेरलं, तिथून सगळी सुरुवात झाली. तर मग शिवाजी महाराज नेमके घडले कसे, हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी त्या विचाराला समजून घ्यावं लागेल, ज्या विचाराने त्या काळातल्या बलाढ्य सल्तनतींना आव्हान देण्याची प्रेरणा दिली. म्हणजे बघा, तो काळ होता सतराव्या शतकाचा. सगळीकडे आदिलशाही आणि मुघलांचं राज्य होतं. सामान्य जनता, आपली माणसं अन्याय आणि दडपशाहीखाली जगत होती. आणि अशा परिस्थितीत जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या मनात एक विचार पक्का रुजवला की ही भूमी आपली आहे, ती परकीयांपासून मुक्त झालीच पाहिजे आणि इथलं राज्य आपल्या लोकांच्या भल्यासाठीच असलं पाहिजे. आणि हे विचार फक्त बोलण्यापुरते नव्हते. विचार करा, अवघ्या चौदा वर्षांचं वय होतं त्यांचं, तेव्हा त्यांनी एका गावच्या पाटलाला, ज्याने एका महिलेचा अपमान केला होता, त्याला कठोर शिक्षा दिली. ह्या एका घटनेतूनच कळतं की न्याय आणि स्त्रियांचा आदर हे संस्कार त्यांच्यात किती खोलवर रुजलेले होते. आता स्वप्न तर होतं, पण ते सत्यात उतरवण्यासाठी कृतीची जोड हवी होती. आणि महाराजांनी स्वराज्य उभं करण्यासाठी ज्या पद्धती वापरल्या त्या खरंच क्रांतिकारी होत्या. त्यांची रणनीती एकदम स्पष्ट आणि जबरदस्त होती. पहिलं, किल्ले ताब्यात घ्या, कारण ज्याच्या हातात किल्ले त्याच्या हातात राज्य. दुसरं, गनिमी कावा. म्हणजे काय, तर वेग, अचूकता आणि आपल्याच प्रदेशाच्या ज्ञानाचा वापर करून शत्रूला हरवणं. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक निष्ठ सैन्य उभं करणं. सामान्य माणसांना स्वराज्याच्या स्वप्नासाठी लढायला तयार करणं. ही रणनीती त्या काळातल्या मोठ्या सैन्यांपुढे खरंच एक खूप मोठं धाडस होतं. आणि मग या रणनीतीची खरी परीक्षा पाहण्याची वेळ आली, जेव्हा आदिलशाहीचा बलाढ्य, प्रचंड मोठा सरदार अफजल खान महाराजांना संपवण्याच्या इराद्यानेच चालून आला. त्या भेटीत खूप तणाव होता. अफजल खानाने दगा करायचा प्रयत्न केला, पण महाराज पूर्ण तयारीत होते. त्यांनी वाघनखांनी खानाचा डाव त्याच्यावरच उलटवला. प्रतापगडावरचा तो विजय म्हणजे फक्त एक लढाई जिंकणं नव्हतं, तर ती एका नव्या मराठा शक्तीच्या उदयाची घोषणा होती. पण स्वराज्य उभं करणं म्हणजे फक्त रणनीती आणि युद्ध जिंकणं नव्हतं. त्यासाठी लागतो प्रचंड त्याग आणि अतूट निष्ठा. आणि याचंच एक उदाहरण म्हणजे पावनखिंडीचा लढा.
जरा विचार करा, महाराज पन्हाळगडावर सिद्धी जोहरच्या वेढ्यात अडकले आहेत. बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नाही. अशा वेळी त्यांनी एक धाडसी योजना आखली. रात्रीच्या अंधारात गडावरून निसटून शत्रूचा पाठलाग चुकवत विशाळगडाकडे एक जीवघेणा प्रवास सुरू झाला. आणि महाराजांना सुरक्षित पोहोचता यावं यासाठी त्यांचे एकनिष्ठ सरदार बाजीप्रभू देशपांडे यांनी स्वतःला आणि आपल्या काही निवडक साथीदारांना पणाला लावलं. किती सैनिक होते त्यांच्यासोबत? फक्त तीनशे. आणि समोर हजारो शत्रू. त्या तीनशे मावळ्यांनी ती खिंड अडवून धरली. लढता लढता बाजीप्रभू गंभीर जखमी झाले होते. शरीर रक्ताने माखलं होतं, पण त्यांनी प्राण सोडले नाहीत. ते वाट बघत होते फक्त एका आवाजाची, विशाळगडावरून येणाऱ्या तोफेच्या आवाजाची. तो आवाज म्हणजे संकेत होता की आपला राजा सुखरूप पोचला आहे. बाजीप्रभू आणि त्या तीनशे वीरांनी सांडलेल्या रक्तामुळेच त्या घोडखिंडीचं नाव पावनखिंड झालं. त्यांच्या त्यागाने ती खिंड खरंच पावन झाली आणि इतिहासात अमर झाली. अशी निष्ठा मिळवणं सोपं नाही, हे महाराजांचं मोठेपण होतं. आणि त्यांचं मोठेपण केवळ इतरांकडून निष्ठा मिळवण्यातच नव्हतं, तर त्यांच्या स्वतःच्या बुद्धिमत्तेत आणि त्यांच्या न्यायाच्या भावनेत होतं. ह्याच बुद्धिमत्तेची एक अविश्वसनीय झलक म्हणजे आग्र्याहून सुटका. विचार करा, मुघल सम्राट औरंगजेबाच्या कैदेत कडक पहाऱ्यात असताना त्यांनी तिथून निसटण्याची एक अशी योजना आखली जी आजही थक्क करते. आजारी असल्याचं नाटक करणं, मिठाईचे पेटारे पाठवणं आणि मग त्याच पेटाऱ्यातून आपल्या लहानग्या मुलासोबत बाहेर पडणं. काय जबरदस्त योजना होती. आणि आता त्यांच्या चारित्र्याबद्दल बोलूया. सगळ्यात मोठी गोष्ट काय, तर त्यांचे कट्टर शत्रू म्हणजे औरंगजेब, त्याने सुद्धा महाराजांबद्दल हे उद्गार काढले होते की शत्रूच्या स्त्रिया आणि मुलांच्या सन्मानाचं रक्षण करण्याचं मोठेपण शिवाजीमध्ये होतं. कारण त्यांचा कायदाच तसा होता. सैन्याच्या मोहिमेत स्त्रियांना सोबत न्यायला सक्त मनाई होती आणि कोणीही अगदी शत्रूच्या स्त्रीचा जरी अपमान केला तर त्याला सगळ्यात कठोर शिक्षा व्हायची. हे तत्व त्या काळात विचार करणंही कठीण होतं. यावरूनच कळतं की त्यांचं ग्रेटनेस फक्त तलवारीच्या जोरावर नव्हतं, तर चारित्र्याच्या भक्कम पायावर उभं होतं. इतक्या वर्षांचा संघर्ष, इतकी रणनीती, इतका त्याग, या सगळ्याचं फळ मिळण्याची वेळ आली होती. एका निर्णायक क्षणी एका सार्वभौम स्वतंत्र राज्याची औपचारिक स्थापना झाली. रायगडावर झालेला तो राज्याभिषेक सोहळा तो फक्त एक समारंभ नव्हता, ते एक राजकीय जाहीरनामा होता. छत्रपती ही पदवी, शिवशक नावाचं नवीन कॅलेंडर, शिवराई आणि होन नावाची स्वतःची नाणी आणि राज्यकारभारासाठी अष्टप्रधान मंडळ, या सगळ्या गोष्टींनी मराठा साम्राज्याला एक कायदेशीर आणि सार्वभौम सत्ता म्हणून स्थापित केलं.
तर मग ह्या सगळ्याचा शेवट काय? याचा परिणाम काय झाला? हा वारसा नेमका आहे तरी काय? महाराजांनी फक्त एक राज्य नाही जिंकलं, तर त्यांनी एक अशी व्यवस्था निर्माण केली जी न्यायावर, लोकांच्या कल्याणावर आणि कार्यक्षमतेवर आधारलेली होती. खरं तर ते एक विजनरी होते, एक दूरदृष्टी असलेले प्रशासक होते, ज्यांनी चांगल्या शासनाची, सगळ्या धर्मांप्रती आदराची आणि आपल्या मातीबद्दल अभिमानाची पायाभरणी केली. आणि शेवटी हाच प्रश्न उरतो की एखाद्या महान नेत्याचा वारसा कशामुळे अमर होतो? रणांगणावर मिळवलेल्या विजयांमुळे की त्यांनी आयुष्यभर जपलेल्या तत्वांमुळे? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला महाराजांच्या गोष्टीतून मिळतं आणि विचार करायला भाग पाडतं.